त्याच्या मागं आहे मुंडकं.
मग मी ते आम्ही तेच म्हणतात खुरा आहे दोन्ही, हे आले दोन्ही खुरा.
दोन्ही दोन्ही पायाच्या.
कोणते?
कशाचे भगर आणि आलूचे
ते हा ते ते हो आपण याच्यावर होतो ते.
का आपण रूमवर होतो तेव्हा बनवले होते ना. So hey guys, welcome back to new vlog. तर कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. गौरवनी मला आता प्रश्न केला की तुला पापड बनवता येते का? जसं की लास्ट इयरमध्ये मी स्वतः बनवले होते, तर पापड वगैरे बनवता येते मला.
लक्षातच नाही माझ्या. लक्षातच नाही.
मी एवढी <laughs> मला सगळं बनवता येते गाईज. तर आज पापडवरून विषय निघाला, तर आज मी पापड बनवणार आहे. तर आई गेली आहे शेतात, सगळे शेतात गेले आहे, गौरवचं इकडे ऑफिस सुरू आहे आणि मी आज कशाचे पापड बनवणार आहे ते तुम्हाला सांगते मी. तर मी भगर आणि आलूचे पापड बनवणार आहेत. तर गावामधनं गावामध्ये एक भाजीवाले काका आहे, त्यांच्याकडनं पाच किलो आलू बोलून घेतले मी आता. आणि भगरचं पॅकेट जे मी डीमार्टमधनंच आणलेलं होतं नागपूरवरनं येताना. जसं की जसं की लास्ट व्लॉगमध्ये आम्ही गेलो होतो पुलगावला, आईचं म्हणजे माझ्या सासूबाईंचं रिटायरमेंट प्रोग्रामसाठी.
ते आणलं होतं का तू सोबत?
आणि त्यानंतर माझी तब्येत जाम खराब झाली, तिथून मग व्लॉग शूट काही केला नाही एवढा मी, आणि आता आज करते. सो मी तुम्हाला बोलली होती की आम्ही जेव्हा नागपूरला होतो तेव्हा मला पापड वगैरे गावाला बनवायचे आहे, कारण तिथे कसं सुकवायचा खूप प्रॉब्लेम होतो फ्लॅटमध्ये, तुम्हाला पण माहिती आहे. आणि टेरेसवर जाऊन टाका वगैरे ते खूप मोठी झंझट आहे. त्यामुळे म्हटलं घरी छान अंगण वगैरे छान उन्हात वाळवता येतं, तर इकडे जागा भरपूर असते गावाकडे, म्हणून मग इकडे बनवायचं ठरवलं होतं. तर म्हटलं चला आता गावाला जायची वेळ येईल नागपूरला आणि माझे पापड व्हायचे राहून जाईन. एवढे दिवस तर माझ्या तब्येतीमध्ये वगैरे इकडे तिकडेच गेले. तर आज मी ठरवलं की आज मी आलू आणि भगरचे पापड बनवणार. सो बघू आता. तर पहिले तर आता माझी आंघोळ वगैरे व्हायचीच आहे. मी आलू वगैरे आणून दिले त्या काकांनी मला भाजीवाल्या. तर आता आलू मांडून देते उकडायला, तोपर्यंत आलू होऊन जातात आणि मग भगर बनवणार, पण तोपर्यंत माझी आंघोळ पण होऊन जाईल. सो चलो मिळते. पण तुम्हाला जर रेसिपी लागत असेल तर मी चॅनलवर फुल व्लॉगमध्ये तर नाही टाकणार रेसिपी, बट मी शॉर्टमध्ये शेअर करत असते, तर तुम्ही नक्की जाऊन बघू शकता की मी भगर आणि आलूचे पापड कसे बनवले आहेत. ती सुद्धा तुम्हाला शॉर्ट ऑलमोस्ट आलेला असेल चॅनलवर हा व्लॉग बघतपर्यंत. सो त्याची लिंक मी या व्लॉगमध्ये नक्कीच टाकेल, तर तुम्ही जाऊन बघून घ्याल. तर चला मी आता माझा कुकर लावून देते पटापट. पहिले तर स्टँडवर लावते मोबाईल, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे गौरवचं ऑफिस सुरू आहे आणि आपला मिनी स्टँड आणलेला आहे मी शूट करायसाठी, कारण ऑप्शन नसतं इकडे कोणी मोबाईल पकडायला. आणि आज सगळे शेतात गेले आहे, कापूस वगैरे वेचणं सुरू आहे. एक सेकंद. सगळ्यात आधी तर काही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण चॅनलवर आता डेली व्लॉग येणार आहे. आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण व्लॉगचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला पाहिजे ना, म्हणून. तर चलो मी आता कुकर मांडून देते, ज्यामध्ये आलू आरामात येईल. पहिले स्टँड प्रॉपर करावं लागेल रे भावा.
तर या मोठ्या कुकरमध्ये लावणार आपण. मला अर्धे आलू लावायचे आहे. ॲक्च्युली मी पाच किलो आलू बनवले आहे, तर यातले मी अर्धे आलू लावणार, म्हणजे मला अर्ध्या आलूचे <clears throat> हे पापड बनवायचे आहे. अर्ध्या आलूच्या साबुदाण्याच्या चकल्या, साबुदाणा विथ पापडच्या चकल्या. आपलं स्टँड थोडं असं आहे की मी खाली पण नाही करू शकत आणि वर पण नाही, सो त्यामुळे तुम्हाला काय दिसते काही कळत नाही आहे. ओके ठीक आहे. हां, तर पाच किलो आलूमधनं मी अडीच किलो आलू म्हणणार आज, आणि अडीच किलो आलूची मी चकल्या बनवणार आहे. आमचं आता <clears throat> नागपूरला जायचं सुरू आहे, एक महत्त्वाचं काम आहे जे तुम्हाला येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. सो म्हणून चॅनलवर कंटिन्यू राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणारे ब्लॉग्स कळेल की काय असणार आहे स्पेशल. एवढे शिजणार नाही. सो आता मी इकडे कुकरमध्ये आलू लावून घेतलेले आहे आणि तोपर्यंत मी आता आंघोळीला जाते आणि आंघोळ करून आल्यावर तुमच्यासोबत बोलते कंटिन्यू मग.
A few inches later.
तर घरच्या शेतातले गहू आलेले आहे. इकडे गहू गव्हाचे कट्टे ठेवले आहे आणि घरगुती खायसाठीच गहू बनवतात, विकायला यावेळेस गहू ठेवले आहे. काही कट्टे इथे आहे गव्हाचे, म्हणजे हां एवढे आहे. इथे आहे काही सहा सात आणि काही इकडे आहे ठेवलेले. तर गहूसुद्धा निघालेला आहे शेतातला. आज परत थोडाफार चना राहिलेला आहे, तो काढायला गेलेला आहे शेतात. आणि इकडे तुम्हाला गोठ्यामध्ये दिसत असेल तर हे तुरीचे कट्टे आहे, तर तुरीसुद्धा काढलेल्या आहे. असं आहे शेताकडे, गावाकडे. तर आज कापूससुद्धा वेचणार आहे म्हणून आई गेले शेतात. आणि चलो दीक्षू फुलं तोडून घे, फुलं तोडून घे म्हटलं पूजेसाठी. चलो मी जाते आता आंघोळीला आणि बोलते मग गाईज, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
One hour later.
तर गाईज माझी आता आंघोळ झालेली आहे आणि इकडे आलू आपले पूर्ण उकडून तयार झालेले आहे, छान असे फळ एकदम फाटून गेलेले आहे. तर मी आंघोळीला गेली होती तोपर्यंत कुकर लावून, तर ते थोडं जास्तच शिजले आहे, पण एकदम गलगल नाही झालं आहे, एकदम व्यवस्थित आहे पापडासाठी. आणि तिकडे भगर कुकरमध्ये लावून दिला. आता लागली आहे भूक, माझी इकडे पूजा पण झालेली आहे. आता मस्त छानपैकी जेवण करते आणि मग त्यानंतर पापड करायला तयार सुरुवात करते. तर इथेच खतम होत नाही आहे. आलू उकडले, भगर उकडला. आता यामध्ये जे काही टाकायचं आहे ते सगळं मी तुम्हाला पुढे दाखवतेच, पण तोपर्यंत आता मी जेवण करून घेते. गौरवने सुद्धा ब्रेक घेतलेला आहे. आता झालं का तुझा ब्रेक झाला का? ठीक आहे ये.
तर गौरवने सुद्धा ब्रेक घेतलेला आहे. आता जेवण करून घेते आणि मग मी पापड बनवते. बाकीची प्रोसिजर जे काही आहे ते नंतर कंटिन्यू करते. झालं आता जेवण वगैरे. आता मी पापडाचं छान भिजवून घेते. इकडे आलू थंड झालेले आहे, कारण खूप हाताची आग होते, मग हात खूप झोमतात गरम असल्यावर, म्हणून म्हटलं पहिले थोडा वेळ थंड होऊ दिलं. आता छान चुरून घेते याला, मस्त मिक्स करून घेते. तर काहीच इकडे मी पापड बनवायला घेतले आहे आणि मिश्रण ऑलरेडी रेडी केलेलं आहे. माझं स्किप झालं थोडं रेसिपी टाकायचं. तर यामध्ये मी भगर, आलू आणि थोडे चिली फ्लेक्स सोबत जिरं आणि मीठ जे टेस्टनुसार जेवढं लागेल तेवढं प्रमाणात ते मी टाकून घेतलेलं आहे आणि असं मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि याचे छान छोटे छोटे असे पापड बनवत आहे. तर हे आहे भगर आणि आलूचे पापड. तर मी चला पटापट बनवून घेते, कारण भरपूर बनवायचे आहे मला, एवढे बनवायचे आहे. तर आई तर येईलच आता थोड्या वेळाने, ती बनवून लागणारच, पण तोपर्यंत जेवढे झाले तेवढे मी बनवते. तर चलो बोलते मी नंतर. फायनली माझे आता पापड झालेले आहे बनवून आणि आई अजूनपर्यंत यायची आहे. तर आता येत आहे असं तिचा फोन आला होता. आणि हे बघा सगळे पापड असे बनवून झालेले आहे. तर आता ऊन पण आहे बाहेर, तर म्हटलं छान खाटेवर नेऊन टाकायचे ऊन, म्हणजे ते कडक होऊन जाईल. उद्याच्या उन्हीची वाट पाहायची गरज नाही पडणार. तर सगळेच झाले, फक्त दोन तीन उंड्या उरलेल्या आहे यामधल्या आणि ऑलमोस्ट सगळे डन झालेले आहे. आता मी काही ठेवायला नव्हतं म्हणून प्लेटवर ठेवले. तर असे सगळे एवढे सारे पापड झालेले आपले. तर चलो मी आता सगळे उन्हात टाकते आणि मग बोलते गाईज.
Hello guys,
One eternity later.
welcome back to new blog. आणि आज सुरुवात केलीच आहे सकाळपासून, ठीक आहे. आणि आज आता वाजले आहे सहा, माझं ऑफिस झालं साडेपाच वाजताच झालं ऑफिस. आणि आज इकडे कप पापड वगैरे टाकले, तुम्ही बघितलंच असेल. आणि आज जे घरची गाय आहे ते गायची डिलिव्हरी आहे आज, तर तो ब्लॉग तो नक्की बघाल, आम्ही शूट घेऊच त्याचा, ठीक आहे. तर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी आयुष्यात हे पहिल्यांदा बघणार आहे, जे लाईव्ह बघणार आहे की कसं होते म्हणून, हे आतापर्यंत बघितलं नाही. सो let see की कसं होते. आणि कालपासूनच चालू आहे तिचं, आणि हिला माहीत आहे. तू झालंच नाही का खेळणं त्या याच्यासोबत?
सांडलं ते खूप जास्त, घे ना थोडं, ते एकदम भास्कर निघालं नाही ना यार.
तर आज आहे ते, तो आम्ही दाखवूच तुम्हाला तसं. हे नुसती बॉडी लोशन लावून राहिली, काम नाही धंदा.
हातपाय धुतले म्हणून लागलं.
तुम्हाला दाखवतो मी काय. ही आहे ते गाय, आज या गायची डिलिव्हरी आहे. सो let's see कधीपर्यंत होते. तर किती वाजेपर्यंत तरी संध्याकाळपर्यंत नाही? अच्छा,
शेप शेपूट आहे ना बाबा ते म्हणून बाहेर.
हो निघून राहिलं होतं ना बाहेर.
मुंडकं पाय दोन दोन पाय
इथं एखादा टॉर्च लावतात, थांब टॉर्च.
अरे हो, टॉर्च म्हणा
दोन पाय मुंडकं तिथे आलतं ते होते
आलं होतं.
ते गाला
हो हो, इथं लाईट नाही आहे ना दुसरा, एवढाच लाईट आहे.
डिलिव्हरी पाहून काहीच डिलिव्हरी नाही फाटून राहील डिलिव्हरी पण. हो बाबा, खालचं पूर्ण खाली आलाय ते त्याचं. हे इथं आलाय बघ, खाली उतरलाय.
तिथं तिला माहीत आता काय आहे तिथं.
हां
दुखणं दुखणं तर असं नसणं बिचारले.
तिथं तिले माहीत पोट धुवून राहिलं.
बसून तरी जा म्हणा, बसून तरी.
बसली ती पसरली होती ना ते चारी पाय तुटते ती.
हां हां, ते बसली असल्यावर व्यवस्थित होईल ते. उभ्यानं काय ना
A few inches later.
तसं आहे ते बा आता ते तोंड दिसते चाललं पांढरं आहे ते.
फुट फुटन ना ते पिशवी.
हा नाही सध्याच नाही खरं. ते पाय तोंड मुंडकं आणि दोन पाय.
पाय आहे का तोंड काय
ते पाय जांभाळ समोर आलं ते. ते हाय दिसते पांढरं नागपूर.
नाही,
त्याच्यात आहे, हात आहे का पाय आहे ते समजत नाही.
हो नागपूर. दोन समोरचे पाय आणि मुंडकं दिसते.
असं कसं मुनक्याकडूनच येईल ते.
असं उडी ते उघड्यामध्ये असते लेकरू तसं देते बस हात जोडून.
पण चोरी नाही लावते ते. चिअर अप, तिला चिअर अप करावं लागतं.
काय ना
आठवलं आठवलं तिचे पाय.
तिथे ते ताकद ताकद लावली तिनं. ताकद नाही लावून राहिली, याची मोठी ताकद काढते होती.
हो ना, ते काहीच नाही, फोर्स हेच नाही करते ते. म्हणजे हा दम टाकून राहिली ते तिचं शरीरातून बिचारलं महान.
पाय गेले ना पुन्हा अंदर पुन्हा.
बाहेर आलं.
हो का?
बसायला
काही असं स्वतःहून प्रयत्न नाही करत बिचारी.
बॅटरी
बॅटरी
काढू का? आलं का असं वाटत आहे ना?
बस तसं मारून ठेवून येऊ द्या.
हो, ते येऊन राहिलं तर इथं अटकून ठेवतो.
झालं.
जमलं जमलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
त्याच्या मागं आहे मुंडकं.
हां.
मग मी ते आम्ही तेच म्हणतात खुरा आहे दोन्ही, हे आले दोन्ही खुरा, दोन्ही खुरा आल्या.
दोन्ही दोन्ही पायाच्या मधात आहे मुंडकं.
टॉर्च नाही ना दिसलं पाहिजे ना.
नाही ना, उजेड उजेडानं काय होते?
उजेड का ढुंगवर उजेड आहे तिच्या तोंडावर थोडी आहे.
हो ना, तोंडात थोडी उजेड आहे आणि ते उजेड असं हलून नाही राहिलो ना.
ऑपरेशन थिएटरमध्ये लाईट राहते. नाही पण आपल्याला दिसलं पाहिजे ना काय सिच्युएशन आहे ते, काही एवढ्या दुरून काय दिसते डोळ्यानं.
आणि काही नाही होत. हो ना, दम टाकून राहिली.
आता पुश करत आहे ते हळूहळू. आता तिला कठीण जाईल ना, कारण कसं असतं
पॉज कर, पॉज कर.
त्याच्या डोळ्याची मुंडकी मोठी झालेली आहे ती होशी.
पकडायलाच राहते ना फक्त डॉक्टर.
फायनली झाले. माहीत नाही.
हो थांब चाललो मग.
हो आहे
बॅटरी आहे इकडे, बॅटरी आहे बरं.
बॅटरी आणि बॅटरी. अच्छा, दूध पाजायचं पाहून राहिले का?
याचा टॉर्च जास्त आहे मोबाईलचा. पाय दबन त्याचा.
ए थांब, दारा सोडू.
हा.
किती दूध सांडू नको.
अबे दूध सांडून राहिलं त्याचं.
दूध न सांडू.
हा दूध सांडून राहिलं त्याचं.
बरोबर आहे का?
ते लावा लागते ना तोंड त्याला.
तोंडला चालते.
तोंड लावा तोंड.
झाडं लागले.
झाला फोडला असेल.
ते बी मागं मागं करते मला.
सोडू नको, थांब. किती?
उजीड दाखवा थोडासा त्याच्यात.
नाही, एवढा मोठा उजेड आहे त्या टॉर्चचा जास्त उजेड पूर्णच पडतंय उजेड, पण ते वासरूच मागं मागं करते. म्हणून इकडे कोरड्यात घ्यायला लागत होतं तिकडे.
अच्छा मायची लाईन गेली.
बंद कर धारा.
हा
नाही नाही, टॉर्च राहू दे.
धारा बंद कर.
गायला
धारा बंद कर म्हणलं दिले.
ते खरंच म्हटलं ना, बंद करून जा.
आणि थांब, आणि गमीर आण. गमीर घे, गमीर.
अच्छा मायची लाईन पकडली.
माझं डोकं खूप दुखत आहे.
कुठं चाललं रे बाबा?
बरोबर आहे. सो गाईज, फर्स्ट ट्रायल, गायला दूध पाजण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण ते ते काही वासराला कळत नाही आहे. तिथे स्लीप होऊन राहिलेलं आहे आणि एक भयंकर काम झालं, लाईट पण गेली अशा सिच्युएशनमध्ये.
पैलवान.
आली.
आली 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 आली.
घमेले उचलून घ्यायचे, घमेले द्यायचे.
हम्म.
थंड सांगा घ्यायचं तिथे मार.
तर गाईज आता
ऐ, ऐ.
त्याला जर इकडे काढलं ना, ते असंच चालते ते कोरड्याच्यात.
चालते पण ते बोंबलं ना.
ते खोटामुळे तोडताड करून यायची इथे आपल्या आपल्या हे त्रास करायची.
हो का?
आता तर निवांत बस बिचारे म्हणा, तुझ्याच लेकरू आहे. आम्ही का विकायला नेऊन राहिलो? एक दोन लाख भेटले तर विकून टाकू तुझे. पाच दहा हजाराला नाही विचारणार तुला कोणी. ते महाराणी करून मग तिले मोठा उईक येऊन राहिला आता. ते वाटते का काय करते?
धमकी धमकिरी टाकून राहिली ते.
टाकल्या ना खूप जेवढे चांगले वाटतं माझं पाकच चालतं. फोटो टाकून देतात का?
हो टाकतो ना. थंडीला थंडी लागून राहिली का याले?
हा.
सारखंच आहे ना कलर.
कानोबा कसे लंबे आहे, कानोबा कसे लाखा आहे लाखा.
अरे बाबा सोडलं का नाही?
अरे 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 अरे
हे मारकुंड होते का तर काय माहित.
अरे अरे ते आली, ते आली काय सोडली वाटते बाबा ना.
पेक्षा खुर्ची घेऊन राहिली, खुर्ची घेऊन या. खुर्ची घेऊन या.
तुझे कान मस्त आहे ना, एकदम डाऊन वाले.
हम्म.
त्याच्या हालताचे मनावर कानच लंबे आहे.
शेवटी फायनली बैल झालेला इथे.
गोर म्हणतात
त्याला गोरं म्हणतात. काय म्हणते?
गोरा
गोरं, पण ते काळं आहे ना.
नाही, लाल आहे ते, पण गोर म्हण.
गोरं म्हणते, गोरं म्हणते पण लाल आहे ते.
आईवर गेलं तिच्या पण ते मग असं हे पण असंच दिसत होतं लहानपणी.
हो का? करशील का ड्राय पुरा क्लीन ड्राय.
त्या सदम्यात ते उभं व्हायला पाहिजे.
उभं कोण नेऊन राहिली?
तेच तर ते पायच टाकू राहिले समोरचं.
हम्म.
अरे अरे
अरे अरे.
स्वतःहून प्रयत्नही नाही करते ते. पाया बाबा बरोबर करा बरं त्याचे. हे पा, आड्यामुळ्या आड्यामुळ्या काऊन आहे त्याचे पाय.
जाऊ तिच्या मग उद्या जाऊ.